श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम नमो विश्वकर्मणे. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. आपलं स्वप्नातलं आपल्या मनासारखं स्वतःचं घर व्हावं असं कोणाला वाटत नाही. वास्तूचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी, स्वतःच्या मालकीचं घर होण्यासाठी फक्त पैसा महत्त्वाचा नसून विशिष्ट योग असावे लागतात. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना माहितीच असेल किंवा बऱ्याच जणांना माहिती नाही की देवांचे वास्तुकलातज्ञ म्हणजेच देवांचे इंजिनियर विश्वकर्मा, ज्यांनी या सृष्टीची निर्मिती केली, देवांचे शस्त्र, अस्त्र, महाल, पृथ्वीवरील प्रत्येक गोष्ट जिचा आपण आज उपभोग घेतो, ब्रह्मदेवाच्या आज्ञेवरून भगवान विश्वकर्मा यांनी या प्रत्येक गोष्टीची निर्मिती केलेली आहे. आणि म्हणूनच आपलं स्वतःचं घर होण्यासाठी आपण जर विश्वकर्मा भगवान यांची जर सेवा केली तर नक्कीच आपलं स्वप्न पूर्ण होईल. वास्तुविषयक अडचणी असतील, जुनी एखादी वास्तू असेल जी विकली जात नसेल, एखाद्या व्यवहारात फसवणूक झाली असेल, तसंच घरामध्ये वास्तुदोष असतील किंवा व्यवसाय धंदा यामध्ये अडचणी येत असतील, प्रगती होत नसेल, अशा सर्व प्रकारच्या समस्यांसाठी भगवान विश्वकर्मा यांची सेवा आराधना अवश्य करावी. आणि यासाठी जो महत्त्वाचा दिवस आहे vishwakarma jayanti, माघ महिन्यामध्ये बावीस तारखेला म्हणजेच बावीस फेब्रुवारी रोजी vishwakarma jayanti साजरी केली जाते. भगवान विश्वकर्मा यांची सेवा सुरू करण्यासाठी यासारखा दुसरा चांगला दिवस नाही. म्हणूनच विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी बावीस फेब्रुवारी रोजी तसंच बावीस फेब्रुवारीपासून आपल्याला एक विशिष्ट सेवा करायची आहे. हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या अडचणी अवश्य विचारा. भगवान विश्वकर्मा कोण आहेत? ब्रह्मदेवाचे पुत्र धर्म, धर्माचे पुत्र वास्तुदेव, वास्तुदेव आणि अंगिरसी यांचे पुत्र भगवान विश्वकर्मा. ब्रह्मदेवाच्या आज्ञेवरून भगवान विश्वकर्मा यांनी या संपूर्ण सृष्टीची निर्मिती केली. हस्तिनापूर असेल, द्वारका नगरी असेल किंवा रावणाची लंका असेल, ह्याची निर्मिती देखील वास्तुकलातज्ञ विश्वकर्मा यांनीच केली. तसंच देवांचे अस्त्र, त्रिशूल, सुदर्शन, कर्णाची कुंडल यासारख्या वस्तूंची निर्मिती देखील भगवान विश्वकर्मा यांनीच केली. यावरून आपल्याला त्यांची महती लक्षात आली असेल. आणि म्हणूनच सुतार, लोहार जे कारागीर आहेत ते भगवान विश्वकर्मा यांना आपला देव मानतात, त्यांची पूजा करतात. मग फक्त त्यांनीच पूजा करावी का? नाही, आपण सर्वांनी त्यांची आराधना केली पाहिजे, पूजा केली पाहिजे. कारण पृथ्वीवरील प्रत्येक गोष्टीचा आपण उपभोग घेतो, त्या प्रत्येक गोष्टीची निर्मिती विश्वकर्मा यांनी केली आहे. तर बावीस फेब्रुवारी रोजी vishwakarma jayanti साजरी केली जाते. आता भारतामध्ये काही भागात म्हणजेच महाराष्ट्र आणि गुजरात यामध्ये बावीस फेब्रुवारी आणि उत्तर भारतामध्ये सप्टेंबर महिन्यात vishwakarma jayanti साजरी केली जाते. परंतु आपण बावीस फेब्रुवारी रोजी भगवान विश्वकर्मा यांची जयंती अवश्य साजरी करावी. या दिवशी विशिष्ट सेवा अवश्य करावी. मी जे आपल्याला पुढे सांगणार आहे. या दिवशी पूजा काय करायची? सकाळी लवकर उठा, आपल्या देवघराजवळची जागा स्वच्छ करावी, एखादा चौरंग किंवा पाट मांडावा, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरावं, थोडंसं गोमूत्र शिंपडावं. आपल्या घरात नारायणाचा जर फोटो असेल म्हणजेच भगवान विष्णूंचा फोटो असेल फोटो मांडावा, नसेल माता लक्ष्मीचा फोटो मांडा, स्वामींचा फोटो मांडावा. विश्वकर्मा यांचा जर फोटो आपल्याकडे असेल अवश्य पूजेमध्ये मांडायचा. नेहमीप्रमाणे शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. गणपती बाप्पाची मूर्ती जर असेल मूर्तीला शुद्ध पाण्याने पंचामृताने स्नान घालायचं. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवून गणपती बाप्पांची त्यावरती स्थापना करावी. यानंतर जे फोटो आपण मांडले आहेत या फोटोंची पूजा करून घ्या. हळद कुंकू अक्षता फुलं व्हावीत. आता आपण भगवान विश्वकर्मा यांचं प्रतीक म्हणून एक सुपारी घेणार आहोत. तामणामध्ये थोडेसे तांदूळ घ्या, त्यावरती सुपारी ठेवावी. सुपारीला शुद्ध पाण्याने पंचामृताने पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं. भगवान विश्वकर्मा यांचं स्मरण करायचं. सुपारी स्वच्छ पुसून घ्या. चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्या ठिकाणी सुपारीची म्हणजेच भगवान विश्वकर्मा यांची स्थापना करायची. त्यांना गंध लावावं, चंदन लावावं, फूल व्हावं. आता ज्यांना विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी म्हणजेच बावीस फेब्रुवारी रोजी ही पूजा जमणार नाही त्यांनी काय करावं? त्यांनी कुठल्याही बुधवारी या पद्धतीनं पूजा मांडायची आणि पुढील जी साधना मी सांगणार आहे ती करावी. आता आपल्याला जी साधना करायची आहे त्याचा आपल्याला संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये एक फूल घ्यावं, हळद कुंकू अक्षता घ्यावी, विश्वकर्मा भगवान यांचं स्मरण करायचं. आपली जी समस्या असेल, आपल्याला स्वतःचं घर व्हावं असं वाटत असेल, वास्तुविषयक काही प्रश्न असतील किंवा नोकरी धंद्याविषयी काही प्रश्न असतील, विशेषतः व्यवसायामध्ये विनंती करायची आणि माझ्या व्यवसायात बरकत होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी, माझं स्वतःचं घर होण्यासाठी मी भगवान विश्वकर्मा आपली ही सेवा करत आहे. विश्वकर्मा चालिसाचं यथाशक्ती पठण करणार आहे असं बोलून दाखवायचं. हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. ही पूजा महिला किंवा पुरुष कोणीही करू शकतं. सलग सहा महिन्यांसाठी आपल्याला हे व्रत किंवा साधना करायची आहे. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी म्हणजेच बावीस फेब्रुवारी रोजी या साधनेला सुरुवात करा. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी कुठल्याही बुधवारी सुरुवात करा. पहिल्या दिवशी म्हणजेच विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी आपल्याला vishwakarma chalisa हे जे स्तोत्र आहे या स्तोत्राचं अकरा वेळा पठण करायचं आहे. स्तोत्र कुठं उपलब्ध होईल? कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात पुस्तक मिळेल विश्वकर्मा चालिसाचं. नाही मिळालं आपल्या या चॅनलवर व्हिडिओ आहे. बावीस फेब्रुवारी रोजी विश्वकर्मा चालिसाचं अकरा वेळा पठण करावं. त्यानंतर सलग सहा महिने कमीत कमी रोज एक वेळा किंवा दोन वेळा सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला या चालिसेचं पठण करायचं आहे.
संकल्पात आपण बोलून दाखवताना यथाशक्ती मी विश्वकर्मा चालिसाचं पठण करेल असं बोलून दाखवायचं आणि सलग सहा महिने या चालिसाचं पठण करायचं. विश्वकर्मा चालीसा हे भगवान विश्वकर्मा यांची महती सांगणारं स्तोत्र आहे. अत्यंत प्रभावी असं हे स्तोत्र आहे. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करणारं, विशेषतः वास्तुविषयक समस्यांसाठी आणि व्यवसाय धंद्यामध्ये प्रगती होण्यासाठी ही चालिसा अत्यंत प्रभावी मानली जाते. आपण जी पूजा मांडतो ती सहा महिने ठेवायची का? नाही. पूजा दुसऱ्या दिवशी विसर्जित करायची. पूजेमध्ये आपण विश्वकर्मा यांची जी सुपारी ठेवलेली असते ती सुपारी देवघरात ठेवून द्या. तसंच या दिवशी पूजा झाल्यानंतर कुठल्याही गोड पदार्थाचा दुपारी नैवेद्य दाखवायचा. बावीस फेब्रुवारी रोजी आपल्याला विश्वकर्मा चालिसाचं अकरा वेळा पठण करायचं आहे. सोबत नारायणाचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं एक माळ पठण करायचं. पुढे सहा महिने जे आपण पठण करणार आहे त्यावेळेला रोज भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं यथाशक्ती पठण करा. अकरा वेळा केला तरी चालेल. भगवान विश्वकर्मा यांचा मंत्र ओम नमो विश्वकर्मणे या मंत्राचं रोज यथाशक्ती अकरा वेळा जरी पठण केलं तरी चालेल. सोबत महाराजांचा मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करा. भगवान विश्वकर्मा यांचं प्रतीक म्हणून पूजेतील जी सुपारी असते ती आपण देवघरात ठेवावी. रोज तिची गंध अक्षता लावून पूजा करावी आणि पुढील वर्षी ज्या वेळेला आपण विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी नवीन सुपारी मांडाल त्यावेळेला या सुपारीचं विसर्जन करायचं. तोपर्यंत ही सुपारी आपल्या देवघरातच ठेवावी आणि आपण संकल्प केल्याप्रमाणे विश्वकर्मा चालिसाचं नियमित पठण सुरू ठेवावं. महिलांच्या बाबतीत जर मध्ये अडचण आली तेवढे दिवस सोडून द्या, पुढे नंतर कंटिन्यू करायचं. तर भगवान विश्वकर्मा यांची ही साधना, ही सेवा, हे उपाय आपण अवश्य करावेत. आपले वास्तुविषयक प्रश्न नक्की सुटतील. आपल्या स्वतःच्या मालकीचं, आपल्या स्वप्नातील घर नक्की पूर्ण होईल. आपल्या व्यवसाय धंद्यामधील काही अडथळे असतील ते दूर होऊन आपली नक्कीच प्रगती होईल. कुठलीही शंका मनात न ठेवता मनोभावे ही सेवा करा, कष्ट करा, मेहनत करा, त्यासोबतच ही सेवा करा. यश आपल्याला नक्की मिळेल. आपल्या शंका असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचाराव्यात. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमो विश्वकर्मणे.